आपण आपल्या भाताच्या प्लॉटमध्ये आपण जो तांदूळ खातो, रोजच्या आहारात जो तांदूळ खातो, तर तो डायरेक्ट तांदूळ होत नाही. तुम्ही इथं पाहू शकता, ही त्याला साळ असते वरती. आता हे अजून तयार नाही, याला असा थोडासा तपकिरी कलर येतो आणि त्याच्या आतमध्ये जो तांदूळ असतो त्याला सुद्धा थोडासा ब्राऊन कलर असतो. आणि जो आपण रोजच्या आहारात खाला जातो, आता ही साळ असते, ही साळ काढून त्याच्या आतमध्ये जो तांदूळ असतो, आता ही rice मिलला नेतो आपण, त्यावेळेस काढणी होती, rice मिलला न्यायचा, त्याला पॉलिश करून तो तांदूळ तयार होतो. जो आपण रोजच्या आहारात खातोय त्याला पॉलिश केलेला असतो. आणि जो हातसडीचा आपण म्हणतो तो हातसडीचा थोडासा ब्राऊन कलर राहतो त्याला. म्हणजे आपण ही जी साळ आहे वरची, ही फक्त साळ काढली जाते ब्राऊन rice मध्ये. आणि जो पॉलिशचा तांदूळ आपण खातो, व्हाईट कलर ज्याला असतो, आपण म्हणतो शायनिंगचा तांदूळ आहे, व्हाईट कलर आहे किंवा चांगला आहे, पण त्याचा जो जे मेन घटक असतात जे आपल्या शरीराला चांगले असतात किंवा जे आपण खाल्लं पाहिजे, तर ते घटक सगळे पॉलिश करताना जे आपण rice मिलला भात नेला जातो तिथं ते पॉलिश करून पूर्ण त्याचा अर्क काढून टाकला जातो. आणि जो खाली आपण म्हणतो की शायनिंग आहे किंवा पूर्ण पांढरा धक्का आहे, तर तो चोथा असतो की जे वेस्टेज मटेरियल आपण भातातलं म्हणू शकतो, तर ते आपण खातोय आणि जे खायचंय ते पॉलिश करून टाकून देतोय. आता तुम्ही इथं पाहू शकता हातसडीचा तांदूळ आहे, थोडासा त्याला ब्राऊन कलर आहे किंवा तुकडा आहे थोडासा खराब आहे, तर हा फक्त टर्पल काढलंय त्याचं, म्हणजे साळ वरची आपण म्हणतो ती साळ काढलेली आहे. बघा त्यात साळीचे तुकडे सुद्धा आहेत बघा, छोटे छोटे तुकडे आहेत. आता ह्याचा हातसडीचा जे आपण तांदूळ म्हणतो याचे खाण्याचे फायदे, जे काही घटक पॉलिश करून काढले जातात तर ते घटक सगळे ह्यात आहेत, ते काढले नाहीत. त्यामुळे हे शरीरासाठी जे आपल्या शरीराला आपण म्हणतो खाल्लं पाहिजे तर ते ह्या तांदळामध्ये आहे. आणि जे आपण पॉलिश करून व्हाईट तांदूळ जो खातो शायनिंगवाला, तर तो फक्त चोथा आहे, जे वेस्टेज मटेरियल आपण भातातलं म्हणू शकतो ते आपण खातोय.